राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते आदरणीय दादा यांच्याकडे आम्ही लातूर सिव्हिल हॉस्पिटलचं जे प्रश्न लातूरकरांच्या गेल्या कित्येक वर्षापासून जे रखडलेलं होतं, त्या जागेचा मोबदला कृषी विभागाला देणे बाकी जे होतं, त्याच्यामुळं ते काम थांबलेलं आहे. ह्या संदर्भात आम्ही आदरणीय दादांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे की दादांनी याच्यावर लक्ष घालून लवकरात लवकर जे कृषी विभागाला देणं जे बाकी रक्कम आहे, अंदाजे तीन कोटी बत्तीस लाख सहाशे पन्नास अंदाजे रक्कम, ही रक्कम त्वरित वर्क करावा, ह्या निवेदन आम्ही दादांना दिलेलं आहे. आणि दादाकडून लातूरकरांचा हा जे प्रश्न आहे, जे अनेक वर्षापासून जे पेंडिंग आहे, ही प्रश्नावर दादांनी त्यांची भूमिका पॉझिटिव्ह त्या ठिकाणी त्यांनी ही केलेली आहे आणि लवकरात लवकर ही निधी वर्क करण्यात येईल याची तरतूद करून ही दादांनी शब्द दिलेला आहे.